जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. पाटलांचा मुलगा दहावी पास झाला म्हणून मंचुरियन वाटत होता. त्याला विचारले, हे रे काय पेढ्याऐवजी हे काय वाटतोस? म्हणाला, चीनमुळे पास झालो म्हणून पेढ्याऐवजी मंचुरियन वाटतोय. चिंगी, चंप्या महाराज मला भविष्य बघायला शिकवा ना. चंप्या, ठीक आहे, डोळे बंद करून गाल पुढे कर. चिंगी, नको, तुम्ही माझी पप्पी घ्याल. चंप्या, बघ शिकलीस का नाही भविष्य बघायला. मास्तर, विद्यार्थी जास्त वेळ झोप का काढतात? एका खटाळ विद्यार्थ्याने दिलेले नातखुळा उत्तर. विद्यार्थी, कारण आमची स्वप्न फार मोठी असतात. ती बोलली, माझ्यासारखी दुसरी तुला भेटणार नाही. मी तिचं नाव लिहून फेसबुकवर सर्च केलं, तिच्यासारख्या मला छप्पन सापडल्या. पोरींची कमी नाही. चिंगी आणि चंप्या यांचा परीक्षेचा नंबर जवळजवळ येतो. चिंकी चंप्याला, अरे पाचवा प्रश्न दाखव की. खूप विचार करून चंप्या, का तुझ्या प्रश्नपत्रिकेत काय छापला नाही का? चंप्या रॉक, चिंगी शॉक. मॉडर्न धमकी. शिक्षिका, बंड्या उद्या तुझ्या आई बाबांना शाळेत घेऊन ये, नाही तर तुझा रिझल्ट फेसबुकवर शेअर करून तुला आणि तुझ्या आई बाबांना पण टॅग करेल. क्लासमध्ये ओरल टेस्ट सुरू होत्या. सर, बिट्टू न्यूटनचा तिसरा नियम सांग बरं. बिट्टू, सर थोडासाच येतो मला. सर, बर हरकत नाही, जितका येतोय तितका तरी सांग. बिट्टू, म्हणून ह्याला म्हणतात न्यूटनचा त्रिय तिसरा नियम. गंप्या, आईचे अश्रू आणि प्रियचे अश्रू प्रेयसीचे अश्रू यात फरक काय आहे? जंप्या, आईचे अश्रू डायरेक्ट हृदयावर परिणाम करतात आणि प्रेयसीचे डायरेक्ट पाकिटावर. लग्नाआधी, प्रेयसी जानू चंद्र कुठे आहे? प्रियकर, प्रिये दोन ठिकाणी आहे, एक तू आणि दुसरा आकाशात. लग्नानंतर, बायको जानू चंद्र कुठे आहे? नवरा, म्हशे डोळे फुटले का तुझ्या, आकाशात बघ की. टॉर्च घेऊन काय तुझा बाप उभा आहे? तीन उंदीर गप्पा मारत असतात. पहिला उंदीर, मी उषा विषारी गोळ्या आरामात चघळतो. दुसरा, मी पिंजऱ्यातील पनीर आरामात खाऊन बाहेर येतो. तिसरा उठतो आणि जायला लागतो. पहिला आणि दुसरा विचारतात, काय झालं, कुठे चाललास? तिसरा म्हणतो, आलोच मांजरिणीचा किस घेऊन. मुलांचे हृदय एका पवित्र मंदिरासारखे असते, म्हणून जर मुलाने I love you म्हटले की मुली लगेच चप्पल काढतात बघा.
एका स्टेशनवर ट्रेन थांबते. प्रवासी, कोणते स्टेशन आहे? स्टेशनवरचा माणूस, अरे टवळ्या, बाहेर येऊन बघ की स्वतः, आळशी नुसता. बसल्या जागी पाहिजे सगळं. डोळे फुटले का तुझे? प्रवासी, अरे वा, पुणे आले की. चंप्या, आई मी कसा जन्मलो? आई, अरे मी एका पातेल्यात एक फूल ठेवलं, काही दिवसात त्यापासून तू बनलास. चंप्यानं पण एका पातेल्यात फूल ठेवलं आणि काही दिवसात बघतो तर काय, त्यात एक बेडूक. चंप्याच्या बे चंप्या बेडूककडे बघून म्हणतो, असं वाटते की तुला आत्ता चिरडून टाकावं, पण काय करणार, मुलगा आहेस तू माझा. शिक्षक, तुझं व्याकरण कच्चं आहे म्हणून तुला हे वाक्य दहा वेळा लिहून आणायला सांगितलं होतं, पण तू तर पाचच वेळा लिहून आणलंस. गंपू, माझं गणित कच्चं आहे सर. एका मठावर गेलो होतो. सात साधू सात चटयांवर बसले होते. मी सगळ्यात मोठ्या साधूला विचारलं, बाबा पोरी भाव देत नाहीत, काय करू? बाबा हसले आणि सगळ्यात लहान साधूला म्हणाले, गोमटेश्वरा आणखीन एक चटई टाक बाबा. मलिंगाची आई, बाळा जरा केस कापून ये. मलिंगा, का गं आई? मलिंगाची आई, पितळेची भांडी घासायची आहेत. अरे कात्या संपला आहे म्हणून म्हणत्या. एक प्रेम युगल आत्महत्या करायचं ठरवतात. मुलगा पहिली उडी मारतो, पोरगी डोळे मिटते आणि मागे फिरते. ते बघून पोरगा पिठावरच पॅराशूट उघडतो आणि म्हणतो, साली चेटकीन, मला माहीत होतं ही उडी मारणार नाही. त्या दिवसापासून लोक म्हणू लागले लेडीज फर्स्ट. एकदा मी माझ्या हृदयाला विचारलं, प्रेम काय आहे? हृदयाने क्षणाचाही विलंब न करता पटकन सांगितले, हे बघ, माझं काम आहे रक्तप्रवाह पुरवणे, पाहणं. हे आउट ऑफ सिलेबस प्रश्न मला नको विचारू रे. एकदा गण्या आणि रम्या दोघे रस्त्याने फिरत असतात. त्यांना एक हजारची रुपयाची नोट सापडली. रम्या, चल गण्या आपण फिफ्टी फिफ्टी वाटून घेऊया. गण्या, मग बापी बाकीच्या नऊशे रुपयांचं काय करायचं? भाजीवाला खूप वेळचं भाज्यांवर पाणी शिंपडत असतो. शेवटी वैतागून एक बाई म्हणते, भेंडी शुद्धीवर आली असेल तर एक किलो द्या. सतरा वर्षाच्या आजोबांनी आपल्या बायकोला विचारले, मी जेव्हा तरुण मुलींच्या मागे धावतो तेव्हा तुला वाईट वाटतं का गं? बायको हसून म्हणते, नाही हो, बिलकुल नाही. कुत्रासुद्धा गाडीच्या मागे धावतो, पण गाडी त्या त्याच्या हाताला लागते का कधी? चिंटू, मला वाटतं ती आपल्या वर्गातील नवीन आलेली मुलगी का नाही बहिरी असावी.
मिंटू, अरे बिचारी. चिंटू, हो ना रे, मला पण वाईट वाटलं जेव्हा कळलं तेव्हा. मिंटू, तुला कसं कळलं रे? चिंटू, अरे मी तिला म्हटलं I love you, तर त्यावर तिने उत्तर दिले, माझी चप्पल करकरीत नवीन आहे, बघितली का? गणपुले सर, सांगा पाहू सगळ्यात जुना प्राणी कोणता? मंजू, झेब्रा. गणपुले सर, असं का बरं? मंजू, कारण तो ब्लॅक अँड व्हाईट असतो ना. हुशार मुलगी. एक लहान मुलगी शॉपकीपरजवळ गेली आणि बोलली, मी जेव्हा मोठी होईल तेव्हा तू माझ्याशी लग्न करशील का रे? शॉपकीपर हसला आणि बोलला, हो करेन की. मुलगी बोलली, तर काय आपल्या होणाऱ्या बायकोला एक चॉकलेट नाही देणार का रे तू? एक बैल रस्त्यावरून जात असतो. मध्येच तो बरोबरच्या बैलांना काहीतरी म्हणतो. त्यानंतर सगळे त्याला मारायला लागतात. तो इतर बैलांना काय म्हणतो? Hi guys.